नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मनसेचे अध्यक्ष RajThackeray यांनी शरद पवारांची सगळ्यात मोठी पोलखोल केली होती. शरद पवार कधीही छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेत नाहीत असं RajThackeray यांनी उच्चारावाने सांगितलं होतं. महाराष्ट्रातले पुरोगामी, विशेषतः जे शरद पवारांच्या संपर्कात आहेत, ते कायमच छत्रपती शिवाजी महाराज यांना टाळत आले. त्यांच्यासाठी महाराष्ट्र म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना स्थान नव्हतं. परंतु RajThackeray यांनी केलेल्या टीकेनंतर मात्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असा उल्लेख शरद पवार आणि त्यांच्या चेल्यांनी करायला सुरुवात केला. शातीर पुरोगाम्यांच्या कोलांट्या कायम अशाच असतात आणि त्या कायम सुरू असतात. सध्या त्यांनी महात्मा फुले यांचा विचार गुंडाळलेला दिसतो. JitendraAwhad भगवं सोहळं नेसून कार्यक्रमात येतात, शरद पवार प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये सहभागी होतात असं चित्र काही दिवसापूर्वी महाराष्ट्राने पाहिलं. महात्मा फुल्यांचा कर्मकांडाला प्रचंड विरोध होता आणि तीच कर्मकांड शरद पवारांच्या हातून करून घेऊन JitendraAwhad यांनी प्रचंड मोठं पाप केलेलं आहे आणि हे पाप ते कुठे फेडणार असा सवाल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे. देवतांच्या नावाने ब्राह्मण कायम शूद्रांच्या बुद्धीवर असं काही अंधश्रद्धेचं जाळं टाकतात जेणेकरून ते कधीही विद्रोह करू शकत नाहीत. हे महात्मा फुलेंचे विचार आहेत. गुलामगिरी हा त्यांचा अत्यंत गाजलेला ग्रंथ, या ग्रंथामध्ये हे विचार आपल्याला वाचायला मिळतात. फुलेंनी हिंदू देवतांना टीकेचं लक्ष केलं. त्यांनी वेद, स्मृती, पुराण, उपनिषद सगळ्यांवर टीका केली. रामकृष्णसुद्धा त्यांच्या टीकेचं लक्ष राहिलेले आहेत. पवारांची सहा दशकांची राजकीय कारकीर्द ज्यांनी पाहिली आहे त्यांना माहिती आहे की पवारांच्या डिक्शनरीमध्ये वैचारिक बांधिलकी नावाचा शब्दच नाही आहे. त्यांची बांधिलकी फक्त सत्तेशी राहिलेली आहे. परंतु बोलताना मात्र शरद पवारांनी कायम महात्मा फुले यांच्या विचारांशी आपली बांधिलकी व्यक्त केली. कधी काळचे त्यांचे खंदे समर्थक, पवारांचे चेले छगन भुजबळ यांनी महात्मा फुले यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी समता परिषदेची स्थापना केली. फुले यांचं नाव घेऊन हिंदुत्ववाद्यांना जोडण्याचा उपक्रम पवार आणि त्यांच्या समर्थकांनी बराच काळ राबवला. परंतु आता काळ बदललाय, वेळ बदलली आहे, राजकारणसुद्धा बदललं आहे. हिंदुत्ववाद्यांना बरे दिवस आले आहेत आणि पुरोगाम्यांचा दुतोंडीपणा जनतेच्या सुद्धा लक्षात आलेला आहे. शरद पवारांनी कायम आंबेडकर आणि फुले यांच्या नावाचा वापर केला, राजकारणासाठी वापर केला, परंतु त्यांचे जे विचार आहेत त्याच्यामध्ये सोयीचं तेवढंच घेतलं आणि अडचणीचं असेल ते सोडून दिलं. JitendraAwhad हे शरद पवारांचे पट्टशिष्य, कायम शरद पवारांच्या पुढे एक पाऊल राहणारे. शरद पवारांनी जर अफजल खानाला क्लीन चिट दिली तर JitendraAwhad औरंगजेबाला क्लीन चिट देऊन मोकळे होतात. शरद पवारांनी एक केलं तर JitendraAwhad दोन करतात. सकाळ संध्याकाळ जितेंद्र आव्हाडांच्या तोंडी फुल्यांचं नाव असतं. परंतु अलीकडेच JitendraAwhad यांनी असा काही कारनामा केला की फुलेंचा स्वर्गस्थ आत्मा निश्चितपणे कळवळला असेल. आपला विचार आता पुढे कोण नेऊन जाणार असा प्रश्न कदाचित त्यांना पडला असेल. आव्हाडांनी ठाण्यामध्ये Tuljha Bhavani चं मंदिर बांधलं. या मंदिरामध्ये तुळजाभवानीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा सोहळा आयोजित केला.
आणि हा सोहळा शरद पवारांच्या हस्ते संपन्न व्हावा असा घाट घातला. शरद पवारांना अयोध्येत झालेल्या रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण होतं, परंतु तरी शरद पवारांनी या सोहळ्याकडे पाठ फिरवली. या पापाचं अंशतः का होईना परंतु पापक्षालन व्हावं म्हणून कदाचित आव्हाडांनी या सोहळ्याचा घाट घातला असावा. आव्हाड फक्त तुळजाभवानीचं मंदिर बांधून थांबले नाहीत, इथे त्यांनी नवग्रहांची सुद्धा स्थापना केली. म्हणजे पुरोगाम्यांच्या दृष्टीने महापाप, असं एक पाप जे नरकात जाऊन सुद्धा फेडता येणार नाही, आणि हे सगळं मुहूर्तावर संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या प्रसिद्धीसाठी आव्हाडांनी एक व्हिडिओ जारी केला होता. या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडवर एक आरती होती, दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी. आणि ही आरती तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु आव्हाडांना कदाचित माहीत नसेल की या आरतीची रचना त्या समर्थ रामदासांनी केलेली आहे, ज्यांच्या नावाने अवघी संभाजी ब्रिगेड गेली अनेक वर्ष बोटं मोडते. आव्हाड या ब्रिगेडच्या मंचावर अनेकदा गेले, कारण या ब्रिगेडला बळ होतं शरद पवारांचं. परंतु त्या समर्थ रामदासांच्या आरतीचा वापर आव्हाडांना या कार्यक्रमाच्या प्रसिद्धीसाठी करावा लागला. सगळ्या पुरोगाम्यांना भोवळ यावी असा हा कार्यक्रम होता. शरद पवार या कार्यक्रमामध्ये सपत्नीक सहभागी झाले होते. सगळ्यात जास्त तिळपापड झाला असेल ज्ञानेश महाराव यांचा. अलीकडे संभाजी ब्रिगेडचं एक अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव, शरद पवार अशी बरीच मंडळी मंचावर होती. आता पुरोगाम्यांचे मसीहा असलेले शरद पवार या मंचावर आहेत म्हणून ज्ञानेश महाराव यांना सुद्धा चेव चढला आणि त्यांनी स्वामी समर्थ यांचा अवमान होईल अशी अनेक वक्तव्य या कार्यक्रमात केली. महाराव जेव्हा ही वक्तव्य करत होते तेव्हा शरद पवार गालातल्या गालात हसत होते. अर्थात त्या महारावांना Danka मिळाला. भाजपचे नेते राजेश शिरवाडकर यांनी महारावांचा समाचार घेतला, त्यांच्याकडून नाक रगडून घेतलं, माफी मागून घेतली. परंतु ते महाराव जेव्हा हा प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहत असतील तेव्हा त्यांच्या काळजावर अनेक साप लोटत असतील, याच्याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही आहे. हा कार्यक्रम टी व्हीवर पाहताना पुरोगाम्यांना निश्चितपणे फेफरं आलं असेल. शरद पवार प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये सहभागी झाले आहेत, ते यज्ञयागात सहभागी झालेले आहेत. या यज्ञामध्ये ते साजूक तुपाची आहुती देत आहेत आणि पुरोगाम्यांनी लगेच विचार केला असेल की शरद पवारांनी ही आहुती देऊन किती किलो साजूक तुपाचं नुकसान केलं असेल, किती किलो साजूक तूप वाया घालवलं असेल. इथे विषय संपत नाही. या कार्यक्रमाला जोडून एक उपक्रमसुद्धा झाला. शरद पवारांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी ब्रह्मवृंदांनी मंत्रोच्चार केला आणि या मंत्रोच्चारानंतर शरद पवारांनी ब्रह्मवृंदाला नमस्कार केला. ब्रह्मवृंदांनी त्यांना आशीर्वाद दिले. सगळा प्राणप्रतिष्ठा सोहळा वेदोक्त झाला, शास्त्रोक्त झाला. आव्हाड आणि पवारांचं पुरोगामित्व या मंत्रोच्चारामध्ये वाहून गेलं. आव्हाडांच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी थेट तुळजाभवानीच्या कपाळावर पुरोगामित्वाचा टिळा लावण्याचा प्रयत्न केला. TuljaBhavani हे बहुजनांचं दैवत आहे अशा प्रकारची पोस्ट त्यांनी एक्सवर अपलोड केली. खरं तर आव्हाडांचा हा बेशरमपणा आहे. ज्या आदिशक्ती भगवतीने सगळ्या विश्वाची निर्मिती केली तिच्यासमोर अभिजन काय आणि बहुजन काय सगळे सारखेच, सगळी तिचीच लेकरं, सगळी तिचीच निर्मिती. TuljaBhavani असा विचार करू शकत नाही. परंतु आव्हाडांनी हा दरिद्री विचार तुळजाभवानीला चिटकवण्याचा प्रयत्न केला.
नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये जगभरामध्ये जिथे जिथे हिंदू आहे, देवी भक्त आहेत, तिथे तिथे महिषासूर मर्दिनी स्तोत्र आवर्जून ऐकलं जातं. या स्तोत्राची रचना आदी शंकराचार्यांनी केली आहे आणि हे आदी शंकराचार्य आव्हाडांच्या व्याख्येनुसार बहुजन निश्चितपणे नाही आहेत. आव्हाडांना असे बरेच विषय माहीत नाही आहेत. त्यांची अनेक वक्तव्य ही अज्ञानातून असतात आणि बऱ्याच वक्तव्यांचा उगम हा राजकारणातून असतो. कधीकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं तमाम पुरोगाम्यांना वावडं होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी एक नेता रायगडावर गेला, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर नतमस्तक झाला. त्याने रायगडची माती आपल्या मस्तकावर एखाद्या गंधकासारखी सजवली आणि त्यानंतर चमत्कार झाला. छत्रपतींनी बहुधा त्याला भरभरून आशीर्वाद दिले असतील. हा नेता पंतप्रधान पदावर विराजमान झाला आणि आज अशी परिस्थिती आहे की अकरा वर्षानंतर सुद्धा हा नेता पंतप्रधान पदावरून पाय उतार होईल अशी दूरदूरपर्यंत शक्यता दिसत नाही आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा महिमा आहे. हा महिमा लक्षात आल्यानंतर आज अनेक लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला लागले आहेत, तुळजाभवानीचा जयघोष करायला लागले आहेत, भगवं सोहळं पांघरायला लागले आहेत. हे परिवर्तन निश्चितपणे नाही आहे, हे सोयीचं राजकारण आहे. या कोलांटे आहेत. शरद पवारांना आपल्या दीर्घायुष्यासाठी ब्रह्मवृंदांनी मंत्रोच्चार केला तर त्याला हरकत नसते. ब्राह्मणांनी मुंजी कराव्यात, ब्राह्मणांनी विवाह सोहळे करावेत, अंत्यसंस्कार सुद्धा करावेत. पवारांची याला अजिबात हरकत नाही आहे. पवारांची हरकत फक्त याला आहे की एका ब्राह्मणाने राजकारणात येऊन त्यांच्या राजकारणाचा खेळखंडोबा करू नये. पवार आव्हाडांच्या करणीमुळे हिंदी सिनेमातलं एक गाजलेलं गीत आठवल्याशिवाय राहत नाही. क्या मिलिए ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, नकली चेहरा सामने आए, असली सूरत छुपी रहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.